प्रत्येक मुलाला आवडणारी गोष्ट म्हणजे चॉकलेट. पण चॉकलेटसोबत जर तुम्ही हेल्दी त्यांना खाऊ घालू शकला तर किती छान. तर चला आज आपण एकदम हेल्दी अशी चॉकलेटसोबत मुलांना रेसिपी तयार करणार आहे. अगदी हेल्दी चॉकलेट बॉल्स आपण आज बनवणार आहे. तर चला अशाच रेसिपीला सुरुवात करायची आहे. खूप टेस्टी आहे. अशीच रेसिपी करण्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हटलं की मुलांना मम्मी मला काहीतरी गोड खायला दे, तर कॅडबरी म्हणलं तर मुलं आवडीने खातात. पण कॅडबरीसोबत जर मुलांना तुम्ही ह्या पौष्टिक गोष्टी खाऊ घातल्या तर किती भारी ना. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Manju's Art and recipe मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण खजूरपासून मुलांना एकदम हेल्दी अशी चॉकलेटची लॉलीपॉप तयार करणार आहे. त्यासाठी मी सुरुवातीला खजूर घेतलेला आहे. खजुराचे बी आणि देठ आपण काढून घेणार आहे आणि यानुसार अडीचशे ग्रॅम मी खजूर घेणार आहे. पन्नास ग्रॅम बदाम, पन्नास ग्रॅम काजू, पन्नास ग्रॅम पंपकिन सीड्स, शेंगदाणे एकदम मस्त खरपूस भाजलेले, कॅडबरी आणि खरबुजाच्या बी. आणि बघा कॅडबरी मी दोन प्रकारचे घेतलेले आहे. एक व्हाईट चॉकलेट घेतलेलं आहे आणि एक डेअरी मिल्क कॅडबरी घेतलेलं आहे. आता आपण सुरुवातीला काजू, बदाम, ड्रायफ्रूट्स यानुसार कट करून घेऊया. अगदी तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याची साईज कट करून घेऊ शकतात. ड्रायफ्रूट्स कट झाल्यानंतर आपण जे खजूरची बी काढून घेतलेलं आहे ते घेणार आहे आणि मिक्सरमधून अगदी प्लेन असं हे मिश्रण फिरून घेणार आहे. यानुसार मिश्रण फिरून घेतलं की हे बघा आपण एकदम प्लेन असं मी मिश्रण फिरून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये हे मिश्रण फिरवायला थोडंसं जड जातं, पण हळूवार फिरवलं की मस्त बारीक होतं. हे बघा आता त्यानंतर मी एक चमचा साजूक तूप घालून पूर्ण ड्रायफ्रूट्स जे आपण घेतलेले आहे ते टाकून घेत आहे. सुरुवातीला मी बदाम, पंपकिन सीड्स, काजू, खरबुजाची गोडंबी आणि हे बघा शेंगदाणे जे आहे ना ते मी सुरुवातीला भाजून त्याची साल काढून घेतलेली होती, पण अजून खरपूस भाजण्यासाठी मी या ड्रायफ्रूट्समध्ये मिक्स करत आहे आणि हे सर्व ड्रायफ्रूट्स एकदम मस्त असे खरपूस भाजून घेत आहे. अगदी थोडेसे असे कुरकुरीत आपले ड्रायफ्रूट्स तयार होईल यानुसार आपल्याला हे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट्स तर मस्त असे आपले भाजलेले आहे आणि आता आपण जी खजुराची जे बॅटर तयार केलं होतं ते पण आता एका कढईवरती टाकून घेणार आहे आणि हलकंसं असं थोडंसं गरम करून घेणार आहे. थोडंसं गरम झालं की त्याला थोडासा असा ओलावा तयार होतो. आता आपण त्यामध्ये हे पूर्ण ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहे आणि हे पूर्ण मिश्रण मिक्स करून घेणार आहे. हे बघा, हळूवार करत मी पॅच्युलाच्या साहाय्याने सर्व मिश्रण एकत्र करून घेत आहे. हे बघा, अगदी इझिली हे मिश्रण तयार होतं. अगदी जास्तीत जास्त मी दोन मिनटं गॅस चालू ठेवला असेल आणि हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. हे बघा, किती मस्त असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपल्याला या मिश्रणाचे बॉल्स बनवायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे बॉल्स बनवू शकतात. मी अगदी मीडियम हे बॉल्स बनवलेले आहे. अगदी थोडंसं चिकट ज्यावेळेला मला हाताला लागत होतं त्यावेळेला मी थोडंसं साजूक तूप हाताला लावून घेतलं आणि हे सर्व बॉल्स तयार करून घेतलेले आहे. साजूक तूप नाही लावलं तरी पण चालेल, पण ज्यावेळेला तुम्हाला हाताला थोडंसं चिकट वाटायला लागलं त्यावेळेला साजूक तूप शक्यतो लावा. हे बघा, आता यानुसार आपले सर्व बॉल्स तयार झालेले आहे. यानुसार बॉल्स तयार झाल्यानंतर आपण जी कॅडबरी घेतलेली आहे ती घेणार आहे आणि ह्या बॉल्सला पूर्णपणे कवरअपपणे लावून घेणार आहे. आता आपण एक पातेलं घेऊया, त्यावरती थोडंसं पाणी घेऊन एका काचेच्या बाउलमध्ये ही कॅडबरी टाकून घेऊया. कॅडबरी टाकल्यानंतर हळूवारपणे अगदी पाचच मिनिटात ही कॅडबरी पूर्णपणे मेल्ट होते. यानुसार थोडीशी मेल्ट झाली यानुसार थोडीशी मेल्ट झाली की आपण बघा कॅडबरी लगेच अगदी दोन मिनटात मेल्ट होते. आता आपण जे बॉल्स तयार केलेले आहे ते या कॅडबरीमध्ये मिक्स करणार आहे. कॅडबरी म्हटलं की मुलांना खूपच आवडते, त्यामुळे आपण यानुसार जर प्रत्येक बॉल्सला या कॅडबरीला पूर्ण कवरअप करून घेतलं, अगदी एकच बोटाच्या साहाय्याने मी पूर्ण बॉल्स तयार केलेला आहे, बघू शकतात. आणि एकच कॅडबरीमध्ये पूर्ण बॉल्स तुमचे तयार होतील. मुलांना खूप सारी कॅडबरी न देता हेल्दी कॅडबरी तुम्ही या पद्धतीनुसार देऊ शकतात. अहो, जेव्हा आपण मुलांना खजूर, काजू, बदाम, ड्रायफ्रूट्स देतो त्यावेळेला मुलं कंटाळा करतात, पण कॅडबरीसोबत हे ड्रायफ्रूट्स दिले तर एवढे आवडीने खातील की नेहमी या पद्धतीनुसार दे म्हणतील तर खातो. इतके मस्त तयार होतात आणि मुलांच्या आवडीचे पण आणि आपण पण मुलांना पौष्टिक गोष्टी करून खाऊ घालू शकतो, यात आनंद वेगळाच. तर चला, आता आपले पूर्ण बॉल्स तयार झालेले आहे. आता बॉल्सला तर आपण कॅडबरी पूर्णपणे लावली, पण हे बॉल्स सेट होण्यासाठी आपण फ्रीजरमध्ये किमान पंधरा ते वीस मिनटं ठेवणार आहे.
पंधरा ते वीस मिनिटात हे बॉल्स एकदम परफेक्ट सेट होऊन जाईल. मी फ्रीजरमध्येच हे बॉल्स ठेवलेले आहे. आता तोपर्यंत आपण व्हाईट चॉकलेट घेऊया, ते मेल्ट करून घेऊया आणि एका कोनमध्ये हे व्हाईट चॉकलेट भरून घेऊया. म्हणजे आपल्याला मुलांना अजून मस्त दिसण्यासाठी थोडीशी आपण त्यावरती व्हाईट चॉकलेटनी डिझाईन टाकत आहे. दिसायला भारी, खायला भारी असल्यानंतर कोणता मुलगा नाही म्हणणारे, सर्वच मुलं आवडीने ही डिश खातील. इतकी मस्त ही डिश आहे. मुलं तर खातील हो, पण मोठ्यांना पण फार आवडीने ही डिश आवडेल, इतकी मस्त आहे. म्हणून मी आज उन्हाळ्यात सुट्टीसाठी मुलांसाठी ही डिश बनवलेली आहे. एरवी तुम्हाला जर अर्धा तास वेळ असेल आणि मुलांनी कॅडबरी म्हणण्याच्या ऐवजी या पद्धतीनुसार तुम्ही जर त्यांना कॅडबरीचे लॉलीपॉप करून खाऊ घातले तर प्रत्येक आई पण खुश आणि मुलं पण खुश. आहेत ना भारी? तर अशीच रेसिपी करण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. अशीच माझे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. मी होता वय मुलांच्या आवडीच्या वस्तू खूप करण्याचा प्रयत्न करत असते आणि आजची आपली रेसिपी एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. हे बघा, लॉलीपॉप तर मस्त बनलेला आहे, पण ज्यावेळेस आपण हा लॉलीपॉप कट करतो ना, काय भारी दिसतोय ना. असाच लॉलीपॉप तुम्ही नक्की करून बघा आणि उन्हाळ्यात मुलांना नक्की करून खाऊ घाला. आणि रेसिपी जर माझी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की आजची रेसिपी तुम्हाला आवडलीत का. तर चला, अशीच रेसिपी करत राहा, खात राहा. Thank you.